तुझ्या घराला वाट जातसे पांदी पांदीतुनी, नाजूक वेली वरी लगडल्या गुंजा दो बाजूनी. लवली जागो जाग सुमांगी मेंधी काठावरी, तशी बाभळी शुभ्र ओढणी काटेरी चावरी. उंच जांभळा डोंगर शोभे सुनील क्षितिजावर, हिरवट काळे रानतळाशी दिसे जरा धूसर. शिळा घालती रानपाखरे वारा करी सळसळ, भोवताली तर शांती दाटे गंभीर अन कोमल. तिथेच आहे तुझे चिमुकले गवताचे झोपडे, काळे बाळे तिथे कोकरू दाराशी बागडे. दाराशी तू उभी नेसुसे लुगडे गुंजेपरी, लाल भडक आणि तंग नेसणी तशीच गुडघ्यावरी. उभार उघडी नुसती चोळी तारुण्यासावरी, लाल मण्यांच्या गळ्यात पोती मध्ये रुप्याची सरी. साध्या भोळ्या नयनी नाचे निर्भयता हा सरी, हसे कोवळे अभ्रकापरी भान मनाचे हरी. नागरनीती शिकवाया तुज आले तुझियाकडे, सौंदर्याच्या शांत जलाशयी टाकावे का खडे?